मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, गुरसाळेच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये अ, महाराष्ट्रातील सबंध प्रेक्षकांना ज्याच्या कमबॅकची उत्सुकता होती तो म्हणजे राजधानी एक्सप्रेस बलमा. त्याने जबरदस्त असा कमबॅक केला आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये अ, बावधनकरांचा लक्षा आणि मित्रांनो राजधानी एक्सप्रेस सातारा अतिशय सुंदर गाडी पळाली आणि ते फायनलसाठी पात्र झाले आहेत.
तीन नंबर तास
असंख्य प्रेक्षकांची इच्छा होती की बलमाने अ, पेडगाव मैदानाच्या अगोदर कमबॅक करावा आणि तो केलेला आहे. दादा नमस्ते, काय सांगाल आज कशा पद्धतीनं पायरा करण्यात आला होता बलमा आणि लक्षाचा?
नमस्कार. पायरा हा आमची सगळी टीमनेच केलेला.
हां
ब- भावड्या घोरपडे, अक्षय मोरे, राजू पाटील आहेत.
हां हां
आमची जेवढी टीम आहे सगळ्यांनी मिळून पायरा केलेला आणि चांगल्या पद्धतीने गाडी पण पळाली.
हं. हं. आज सकाळी आल्यापासून त्याचा नूर वेगळाच होता का हो?
त्यामुळे नाही, आज त्याला राहायचंच होतं, त्यामुळे तुम्हीच सकाळी आल्या आल्या बघितलेला बैल रे
आज सकाळ झालं ते पवायचा होता.
हां बरं बरं बरं.
मैदानात मस्ती किती करत होता, त्यामुळे तेव्हा जरा
मित्रांनो, अ, बलमाला हे मैदान लकी आहे. मला वाटतं दोन वर्षापूर्वी पण इथं एक मैदान झालं होतं, त्यावेळेस बलमा फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला होता. अ, आणि अ, काय कशामुळं कुठं तरी नियोजन कसं चुकत होतं तुमचं, काय होत होतं नक्की?
हो ठरलेला. नाही, बैल जरा एक महिना दीड महिना थोडासा आजारीच होता.
बरं
पळशी स्टेशनच्या मैदानाला थोडासा बैल ठेसकाळल्याला पुढं आल्यानंतर, त्याच्यानंतर फायनलच्या वेळेला ठेसकाळल्यानंतर थोडा बैल आजारीच होता, त्यामुळे जरा वाईट नाही, थोडीसं बैलाला पायाला दुखापत झालेली.
बरं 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 ठेस काढला त्यावेळेस काय झालं, दुखापत झाली होती? हं.
त्याच्यानंतर आरामात बैल जास्त मैदानात पण नव्हता दीड दोन महिने,
बरं बरं. किती दिवस आराम केला तरी?
म्हणजे दोन एक महिने महिनाभर घरी आरामाच बैल होता.
फेरावाजा मैदानात काढायचो आम्ही बैल.
फेरा बाजा काढायचा.
हो,
बरं बरं. आज गाडी कुणी चालवली गटाला?
प्रशांत ड्रायव्हर आपला कायम
प्रशांतच आपला नेहमीचा ड्रायव्हर.
नेहमी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर.
तोच असतो.
हो, चिंचणी.
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गाडी ट- चालवली. लक्षाविषयी काय सांगाल दादा बावधनच्या?
आहे बावधनच्या लक्षाविषयी खूप दिवसाचा आमचा राहिलेला पायरा होता, तो आज सार्थकी लागला, पायरा केला झाला.
सार्थक कसं काय आता आज जुलै महिना जून महिन्यातलं सगळ्यात मोठं मैदान येतं आहे हिंद केसरी, जनतेच्या मनातलं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान, तर काय सांगाल बलमाचं कसं काय नियोजन असणार आहे?
हो, आत्ताच त्यांना दाखवून दिलंय मी आता पुढे पेडगावच्या मैदानासाठी सज्ज झालोय म्हणून.
बरं बरं
पेडगावच्या मैदानात कळेल आता बलमा काय ते सगळ्यांना.
बरं. पायरा कोणाचा असेल काय?
पायरा तिथं गेल्यावर कळेल की आता सगळ्यांना.
पायरा झालाय का?
पायरा असं कोण सांगतच नाही हो पहिलं.
नाही झालाय का पायरा?
पायरा झालाय
पाय पायरा अजून टीम करणार आहे, पायरा केल्यानंतर कळेल सगळं.
पायरा झाला, टीम करणार आहे. बरं बरं, टीम करणार आहे, म्हणजे चर्चा चालू आहे.
आणि पेडगावचं मैदान असं काय आम्हाला नवीन नाही,
हो,
बरं,
आम्ही लगातार दोन वर्ष तिथं एक नंबर केलेला आहे.
हां,
गेल्या वर्षी बॅड पॅच होतं आमचं, पण यंदा परत राहणार, करणारच की फोर हॅट्रिक होईना का पण करणार आहे यंदा आम्ही.
पण हॅट्रिक करताल की तुम्ही ह्या वर्षी पण? ह्या वर्षी सुद्धा मित्रांनो करणारे हा त्यांनी अं, मनामध्ये ही आत्मविश्वासही केलेला आहे आणि बलमाच्या स्वया चेहऱ्यावरती एक आज वेगळंच दिसते, त्याला पण बरं वाटतंय की आनंद आहे त्याला सुद्धा आजचा. आणि दादा, मैदान कसे पळायला?
मैदान एक नंबर आहे.
मैदान एक नंबर आहे पळ.
वातावरण, ह्या वातावरणात बलमाचा अं, पळायचा वेग वाढतो का आबाळी वातावरणामध्ये?
नाही, जरा थोडासा ह्या वातावरणाला बैल कमीच पळतो, पण आज जास्तच पळाला मग.
हां, आज जास्त पळाला आज.
हां, कारण पावसाळ्याला नेहमीच पाहिल्यापासून बैल आपला ह्या वातावरणाला कमी पळतो उन्हाळ्यापेक्षा.
हां, बरं. पण अं,
फाट्या बी चांगल्या तिथं, मैदान बी चांगलं आहे, पळायसारखं रान आहे.
आजचं काय म्हणजे कसा आनंद आहे आजचा एवढ्या दिवसानंतर टीम?
साहजिक आहे निश्चित आता आनंद होणारच की दोन महिन्यानंतर गुलालात राहिला बैल म्हणलं.
दोन महिन्यानंतर मित्रांनो राजधानीची आणबान शान असणारा राजधानी एक्सप्रेस बलमा गुलालात राहिलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली. बावधनकरांचा अं, लक्षा आणि त्या जोडीला पळाला मित्रांनो बलमा. अजून अं, बाकी काय सांगाल, आदत वगैरे गोठ्यावरती काय नवीन खरेदी केली का?
आदत नंदी आहे की आपला गोट्यावर, तर दोन तीन मैदान राहिलेलं आहे आता, तो पण पेडगावला बावीस तारखेला काढणारच आहे.
बरं बरं. बावीस तारखेला नाही तो.
हो, तो आदतला बैल आहे, हा ओपनला पळेल.
आदतला जो आहे
ओपन. आणि यावर्षी बेंद्राचं कसं काय नियोजन असेल? दरवर्षी
बेंदाराचं
बेंद्राचं नियोजन हे पेडगाव झालं.
चर्चा असती साताऱ्यातला बेंदूर म्हटलं की राजधानी एक्सप्रेस बलमाचा बेंदूर बघायला, मिरवणूक पाहायला लोक येत असतात. काय सांगा?
नाही,
अचानक भयानक असते आमचा कार्यक्रम, काय घरी मनात येईल ते सांगू शकत नाही.
हा, पण अचानक होय, अचानक भयानक, पण काहीतरी खतरनाक असेल का?
होणार होणारच.
काहीतरी नियोजन नक्कीच काही काहीतरी खतरनाक असणार आहे.
अं, एकदम चंकी पंकी नियोजन
हो, दरवर्षीप्रमाणे ते थोडा चेंज असणार आहे, पण होणार
हो.
चेंज असणार पण होणार.
नियोजन.
मित्रांनो, अतिशय सुंदर नियोजन करणार आहेत असं सांगितलेलं आहे. मित्रांनो, असंख्य प्रेक्षकांची इच्छा होती की अं, बलमाने आज गुलाल करावा, फायनलचा मान करावा आणि जबरदस्त कमबॅक करावा. आणि मालकसुद्धा इतका आनंदी, मालकसुद्धा पिकअपमध्ये म्हणले बाईट नको, मला पहिल्यांदा बलमा कसा पळालाय ते बघू द्या. बघा तिकडे कसं बलमा कसा पळालाय, त्यांनी दहा वेळा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच खूप काही सांगून जातो. शेठ नमस्ते, कसं काय? ओके ना? बरं मित्रांनो, ओके, चला धन्यवाद.
धन्यवाद.